आज आपण मंचर नगर पंचायत CEO Jadhav सरांना भेटण्यासाठी आलो होतो. दरवर्षीप्रमाणे मंचर नगर पंचायतीच्या इमारतीसमोर फटाक्याच्या गाड्यांसाठी लिलाव होतो, परंतु या लिलावाच्या माध्यमातून वाढीव दराने लिलाव होत असल्यामुळे येथे ग्राहकांना अधिक वाढीव दराने खरेदी करावी लागते आणि फटाक्यांचे दर इतर मानाने पाहिले तर दुप्पट होतात. तर या अनुषंगाने आम्ही पत्र देण्यासाठी आलो होतो. तुम्ही दरवर्षी लिलाव पद्धतीने जो फटाक्यांच्या स्टॉलचा लिलाव करताय, तर तो लिलाव न करता तो चिठ्ठी पद्धतीने तुम्ही त्याचं वितरण करावं. परंतु साहेबांशी चर्चा केल्यावरती साहेबांनी काही गोष्टी क्लिअर केल्या, त्या आपल्याला ते सांगतीलच. आणि जर लिलाव पद्धतीने मंचर नगरपंचायत गाळ्यांचं वितरण करणार असेल आणि त्याचा अधिकचा भार सामान्य ग्राहकांवर पडणार असेल तर आम आदमी पार्टी पुणे जिल्हातर्फे याला विरोध केला जाईल.
नुकताच आम आदमी पक्षाच्या वतीनं जे काही फटाके विक्रीची जे काही दुकानं आहेत त्यांच्या बाबतीमध्ये एक निवेदन प्राप्त झालेलं आहे. निवेदनामध्ये आम आदमी पार्टीचं असं म्हणणं आहे की लिलाव प्रक्रिया न घेता तुम्ही चिठ्ठीच्या स्वरूपामध्ये हे दुकानांचं वितरण करावं. तर शासनाच्या ज्या काही गाईडलाईन्स असतात त्या गाईडलाईन्सनुसार आपल्याला लिलाव करणं बंधनकारक आहे. त्याच्यामुळं लिलावाची प्रक्रिया घ्यावी लागणार आहे. फक्त राहिला प्रश्न किमतीचा किंवा नागरिकांवर जो काही अतिरिक्त भार पडतो, तर या बाबतीमध्ये मंचर नगरपंचायत जरी लिलाव घेत असली तरी मंचर नगरपंचायत कुठल्याही नागरिकांना त्याच ठिकाणाहून आपण फटाके खरेदी करावेत असं कुठले कंपल्शन करत नाही. आणि दुसरी गोष्ट, किंमत नियंत्रणासाठी जे काही शासकीय विभाग असतील अशा शासकीय विभागांशी आपण संपर्क करू शकतो. आणि दुसरा विषय असा म्हणजे नागरिकांनी पण किंमत देत असताना थोडंसं आपल्याला रिझनेबल आहे किंवा नाही याची खात्री करून त्या गोष्टी खरेदी विक्रीच्या हे कराव्यात. व्यापाऱ्यांना मी आवाहन करेल की आपण नागरिकांवर कमीत कमी भार कसा पडेल याच्यासाठी प्रयत्न करावेत आपल्या स्तरावरनं. फक्त जी काही लिलावाची प्रक्रिया आहे ती लिलावाची प्रक्रिया घेणं हे शासनाच्या गाईडलाईन्सनुसार आम्हाला बंधनकारक आहे, त्याच्यामुळे आम्ही ती टाळू शकत नाही, त्या घ्याव्याच लागणार आहेत. याच्या व्यतिरिक्त त्यांनी अजून काही निवेदनामध्ये जे काही मुद्दे दिलेत तर त्यांचा सकारात्मक विचार करून कसे मार्गी लावता येईल यासाठी प्रयत्न केले जातील.
आपण फटाक्याच्या संदर्भातले जे निलाव पद्धतीने करणार आहात हे इथपर्यंत मान्य आहे, पण आपण नगरपंचायतीच्या वतीने आपण इथे सुरक्षेच्या संदर्भातली काय उपाययोजना केलेली आहे सर?
तर हा जो संपूर्ण परिसर आहे याच्यामध्ये काही जे काही क्रायटेरिया असतो गाळ्यांच्या बाबतीमध्ये, फटाक्यांच्या गाळ्यांच्या बाबतीमध्ये, दोन गाळ्यांमधलं अंतर, त्यांच्या पूर्ण याच्यामधलं स्पेसिंग काय असायला पाहिजे, तिथं अग्निशमन यंत्रणा असायला पाहिजे, पाण्याची सुविधा असली पाहिजे, वाळू किंवा तत्सम ज्वलनशील पदार्थांवरती जे काही आग लागल्याच्या गोष्टी असतात ते नियंत्रण करण्यासाठी ज्या काही आवश्यक गोष्टी असतात त्या सगळ्या गोष्टी इथं उपलब्ध ठेवल्या जातात. नगरपालिकेचे टँकर तिथं उभा असतो. शिवाय व्यापारीसुद्धा स्वतः काळजी घेत असतात. CCTV सगळीकडे बसवलेले असतात. म्हणजे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जेवढं काळजी घेणं शक्य असेल त्या सगळ्या गोष्टींची उपाययोजना नगरपंचायत दरवर्षी करते. आणि जवळपास म्हणजे बऱ्याच कालावधीपासून हे दुकान तिथंच असतात. म्हणजे काही जागा आपण नव्यानं घेतोय किंवा दुकानांची संख्या वाढवतोय किंवा आपण नव्यानं काही तिथं वेगळं करतोय अशातलं काही हे नाही आहे तिथं. ह्या गोष्टी दरवर्षी चालत आलेल्या आहेत.
नमस्कार. आज आपण लोकनेते किसनरावजी बाणखेले सभागृहात उपस्थित आहोत. हे सभागृह मंचर शहरात नगरपंचायतीसमोर मुख्य वस्तीत आहे. आपण पाहू शकता इथं आजूबाजूला घरं, दुकानं आणि सगळी व्यापारी संकुलं इथं आहेत. हे नगरपंचायतीच्या व्यापारी संकुलाचं काम आता इथं चालू आहे. दरवर्षी नगरपंचायतीतर्फे लिलाव होऊन फटाक्यांचे स्टॉल या जागेत लावले जातात. गतवर्षी फटाक्यांच्या स्टॉलचा लिलाव हा जवळपास 1.75-2 लाखापर्यंत गेला होता. एका फटाक्याच्या स्टॉलला जर 1.75-2 लाख रुपये द्यावे लागले तर त्याचा खर्च साहजिकच भार जो आहे तो सामान्य ग्राहकावरती पडणार आहे. या गोष्टीसाठी आम आदमी पार्टीने दिनांक 20/9/2025 रोजी नगरपंचायतीला माननीय CO Jadhav साहेब यांना निवेदन दिले होते. हे ठिकाण भरवस्तीत असल्या कारणाने येथे आगीसारखी घटना होण्याचा दाट धोका संभवतो, तरी या जागेला पर्यायी व्यवस्था करावी या संदर्भातले ते पत्र होते. परंतु CO साहेबांशी बोलल्यावरती त्यांनी आम्हाला याच जागेत स्टॉल लावले जातील आणि त्याच्या सुरक्षिततेची पूर्ण हमी आम्ही घेऊ अशा पद्धतीचं आश्वासन दिलेलं आहे. आमचा त्यांच्या आश्वासनावरती काडीचाही विश्वास नाही. नगरपंचायतीकडे अग्निशमनाची अशी कोणतीही स्वतंत्र व्यवस्था नाही, त्यामुळे येथे आग लागून जीवितहानी व वित्तहानी होण्याचा धोका संभवतो. आणि या माध्यमातून मी नगरपंचायतीला इशारा देऊ इच्छितो की आपण स्थानिक स्वराज्य संस्था आहात आणि स्थानिक स्वराज्य संस्था ही लोकांच्या कल्याणासाठी स्थापन झालेली संस्था आहे. कुठल्याही प्रकारचं उत्पन्न मिळवून नगरपंचायतीचा फायदा करणं हे CO म्हणून जाधव साहेब यांचं कर्तव्य नाही. सामान्यांना त्यांच्या कुवतीप्रमाणे खर्च करून फटाके विकत घेता यावेत यासाठी त्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. नगरपंचायतीचं उत्पन्न वाढावं ह्या उद्देशानं गाड्यांची लिलाव करून त्या माध्यमातून सामान्यांच्या खिशावर बोजा टाकणं हे त्यांच्या कार्यकक्षेत बसत नाही. तरी आम आदमी पार्टी, मी पुणे जिल्हाध्यक्ष वैभव टेमकर, पुणे जिल्हा उपाध्यक्ष सुनीलजी खिलारी आणि पुणे जिल्हा संघटक अनिलजी भोर यांच्या समवेत आज आम्ही मंचर नगरपंचायतीच्या COना भेटून हा इशारा दिलेला आहे.